ISKCON मालेगाव हरे कृष्ण केंद्राच्या वतीने एकशे आठ भक्तांसह महावतार नरसिंह मूव्हीचे भव्य आयोजन. मालेगाव, दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस. ISKCON मालेगाव हरे कृष्ण केंद्राच्या वतीने काल एक विशेष भक्तिमय कार्यक्रमात एकशे आठ भक्तांनी एकत्र येऊन भगवान नरसिंहदेव यांच्यावर आधारित भक्तिपूर्ण चित्रपटाचा दर्शन लाभ घेतला. हा कार्यक्रम भक्तांसाठी केवळ करमणूक नसून आत्म्याला जागृत करणारा अनुभव ठरला. सर्व भक्तांनी शिस्तबद्धतेने, भक्तिभावाने आणि इस्कॉनच्या मार्गदर्शक तत्वांनुसार सहभाग घेतला. मूव्हीच्या आधी सर्व भक्तांनी खूप छान भक्तिभावाने कीर्तन केले व मूव्हीच्या सुरुवातीस उपस्थितांना भगवान नृसिंहदेवाच्या लीलांचे महत्त्व सांगितले आणि चित्रपट पाहताना शांतता, भक्तिभाव आणि अंतर्मुखता जपण्याचे आवाहन केले. चित्रपटानंतर सर्व भक्तांनी मिळून श्री नृसिंहदेवाची भव्य आरती केली, ज्यामध्ये संपूर्ण वातावरण भक्तिरसाने भारून गेले होते. जयघोष, दीपाराधना आणि भक्तीचा संगम अनुभवताना अनेक भक्तांचे डोळे पाणावले. या कार्यक्रमासाठी स्थानिक ISKCON मालेगाव हरे कृष्ण केंद्रच्या स्वयंसेवकांनी उत्कृष्ट सेवा दिली. एकशे आठ भक्त एकत्र बसून नृसिंहदेव मूवी पाहणं म्हणजे भक्ती आणि एकतेचा अद्वितीय संगम होता, असं मत काही वरिष्ठ भक्तांनी व्यक्त केलं. कार्यक्रमाची सांगता हरे कृष्ण महामंत्राचा जयघोष करत करण्यात आली.
लक्ष्मीपती श्री नरसिंह भगवान की, श्री भक्त शिरोमणी प्रल्हाद महाराज की, श्रील प्रभुपाद की.
हरे कृष्णा प्रभू. खूप सुंदर असा चित्रपट बनवलेला आहे. आजच्या तरुण पिढीसाठी खूपच मार्गदर्शक आहे. आपली सनातन संस्कृती जी आहे त्या सनातन संस्कृतीचा अभिमान आपल्याला नक्कीच असला पाहिजे. आपला धर्म टिकवायचा असेल तर प्रत्येक हिंदूने, प्रत्येक भारतीयाने ही फिल्म शंभर टक्के बघितलीच पाहिजे. हरे कृष्णा.
नरसिंहदेव भगवान की जय. हा चित्रपट बघताना प्रत्यक्ष सत्ययुगात गेल्याचा अनुभव आला आणि भगवंतांचं साक्षात दर्शन झालं. या चित्रपटामध्ये भगवंतांच्या दोन अवतारांचं दर्शन आहे, वराहदेवांचं आणि नरसिंहदेवांचं. आणि फार फार सुंदर याचं प्रकटीकरण केलेलं आहे आणि आपल्या तरुण पिढीसाठी खूपच आदर्श असा चित्रपट आहे. हरे कृष्णा.
आणि आजचा हा जो अ, चित्रपट बनवलेला आहे, खूपच सुंदर चित्रपट आहे. आणि यामध्ये जे भक्त प्रल्हादाची अ, करुणामय हाक बघून, म्हणजे काय करुणामय हाक ऐकून ज्यावेळेला नुसते भगवान येते त्यावेळेला येतात, त्यावेळेला इतकी अनुभूती आपल्याला पण येते की कसं भगवंताची अ, सेवा केली पाहिजे किंवा भगवंताची कशी आर्त हाक मारली पाहिजे. आणि ज्यावेळेला अ, दिव्य असं दिव्य शक्ती म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय याच्यामध्ये जी दिव्य शक्ती आहे या मंत्रामध्ये, ती प्रत्यक्ष भक्त प्रल्हादांनी ज्यावेळेला अनुभवली तशीच आपणही अनुभवू आणि आपण सुद्धा भक्त अ, प्रल्हादांप्रमाणेच मंत्राचाही आपण जप करूया. आणि
समाजाला आपण काय शिकवण देणार किंवा काय उद्देश करणार?
ह्या चित्रपटातून आपल्याला स- समाजाला जर संदेश द्यायचा असेल तर समा म्हणजे संदेश देणारच आहे हा चित्रपट. याच्यामध्ये असेच आहे की भग अ, कृष्ण भगवंतांची लीला अ, ज्या वेळेला भक्त संकटात असतो त्यावेळेला अ, भक्ताच्या रक्षणासाठी अ, म्हणजे देव प्रत्यक्ष अवतार घेतो आणि त्याचं अ, रक्षण करतो. ज्यावेळेला आता भक्त प्रल्हादांना इतक्या वेदना होत होत्या त्यावेळेला नुसते भगवान हे स्वतः प्रकट झाले आणि त्यांच्यामुळे सुद्धा त्यांचे अश्रू सुद्धा त्यावेळेला येत होते. म्हणजे त्यांना वाईट वाटत होतं की माझ्या भ- भक्ताला मग इतका त्रास देत आहेत बुवा हे लोक. त्यावेळेला ते स्वतः रक्षणासाठी धावून आले.
जे आहे आपल्या सनातन संस्कृतीला जागवण्यासाठी आणि आपल्या जो सनातन संस्कृतीचा जो वारसा आहे तो पुढे घेऊन जाण्यासाठी जे आहे आपल्या भगवंतांचे जे आहे रिअल लीला जे आहे, ज्या की बा इतर मूवीमध्ये जर बघायला गेलं आपण तर ते ब- वाढवून बढवून सांगतात, पण ह्या मूवीमध्ये जे आहे जे खरं आहे ते शास्त्राचा अभ्यास करून जे आहे त्या सर्व जे आहे लीला या मूवीमध्ये बघायला भेटला. स्पेशली जे आहे प्रल्हाद महाराजांच्या शिकवणी, नरसिंहदेवांचे जे अवताराची लीला होत्या त्या खूपच सुंदर होत्या. खूप खूप धन्यवाद.
अजून हम सभी को ये प्रश्न आता है कि ये कलयुग है, कलयुग में भगवान उपस्थित है या नहीं है, और है तो किस रूप में है। तो मैं आप सभी से रिक्वेस्ट करूंगा कि प्लीज़ ये जो नरसिम्हा मूवी है, महानरसिम्हा अवतार नरसिम्हा, वो कृपया आप देखिए। आपको साक्षात नरसिम्हा भगवान के, श्री विष्णु के, कृष्णा के दर्शन होंगे। हरे कृष्णा।